नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण पाहणार आहोत की पोलीस पार्थ आणि जीवाला अटक करण्यासाठी येतात. त्याचवेळी जीवा सर्वांसमोर नंदिनीची ओळख ही माझी बायको आहे अशी करून देतो. नंदिनी देखील इन्स्पेक्टरला सांगते की हे माझे पती जीवा देशमुख आहे, हे पार्थ देशमुख माझे दीर आहेत. आजपर्यंत लोक मला नंदिनी मोहिते म्हणून ओळखत होते, पण मी आता या घरची सून नंदिनी जीवा देशमुख आहे. यानंतर नंदिनी जीवाला सांगते की तुम्ही मला वाचवण्यासाठी जे केलं त्याबद्दल मी तुमची ऋणी आहे, मात्र तुमचा मार्ग योग्य नव्हता. गुन्हेगाराला शिक्षा व्हायला हवी, पण ती कायद्याच्या चौकटीत राहून, नाहीतर आपल्यात आणि दीपकमध्ये काहीच फरक उरणार नाही. इकडे काव्या विचारात पडलेली असते. तिला राग येतो, कारण जीवाने सर्वांसमोर नंदिनीला पत्नी म्हणून स्वीकारलेले असते. काव्याला वाटते की जीवा आता नंदिनीवर खरोखर प्रेम करत आहे. तसेच नंदिनी जीवाला सांगते, आज तुम्ही सर्वांसमोर मला पत्नी म्हणून स्वीकारले यासाठी तुमचे आभार. आज मला हे उमगलं आहे की तुम्ही हे नातं टिकवण्यासाठी तयार आहात आणि त्यापासून पळून जाणार नाही. दरम्यान काव्या स्वतःशीच विचार करते की आता नंदिनी आणि जीवाने एकमेकांना स्वीकारले आहे, त्यामुळे आता तिनेही जीवाशी असलेल्या नात्याचं सत्य सगळ्यांसमोर मांडायला हवं. पुढील भागात काव्या तिचं आणि जीवाचं प्रेम सर्वांसमोर उघडं करणार का हे पाहणं अत्यंत रोचक ठरणार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.